नमस्कार, मी अंजुशा आशिष पिल्लई, राहणार कुडाळ. कवितेचा विषय आहे पावसाळा. कविता प्रकार आहे दीर्घ कविता. प्रस्तुत करतेय मालवणी इरसाली कविता होऊर. रातभर नुसतो वत्ता, रातभर नुसतो वत्ता, पावसान रात गाजता. फुटक्या गळ्याच्या बाटकाक रातकिड्याचा मुजीक लागता. फुटक्या गळ्याच्या बाटकाक रातकिड्याचा मुजीक लागता. फाटपट कशी बशी झाली, फाटपट कशी बशी झाली, हुमऱ्याक पाणी इला भेटा. मेर खळा गायब सगळा, तांबडो समुद्र लागलो वाटाक. मेर खळा गायब सगळा, तांबडो समुद्र लागलो वाटाक. मांगरातली कळशी बालडी पेवत भायर इली. मांगरातली कळशी बालडी पेवत भायर इली. घुडात कोंबड्यांच्या कुशीक आरान हजेरी दिली. घुडात कोंबड्यांच्या कुशीक आरान हजेरी दिली. माचातली लाकडा डुलत डुलत दारात इली. माचातली लाकडा डुलत डुलत दारात इली. सोडणानी शेणी धांदलीत घरात घुसली. सोडणानी शेणी धांदलीत घरात घुसली. राना भोवऱ्याचो नुसतो चिखल झालो. राना भोवऱ्याचो नुसतो चिखल झालो. दिवाडाच्या पोरान चायचो टोप नावार केलो. दिवाडाच्या पोरान चायचो टोप नावार केलो. माझघरातली भांडी कुंडी जीवाच्या आकांतान पेवली. माझघरातली भांडी कुंडी जीवाच्या आकांतान पेवली. ताटली नि कुंडली कोपऱ्यान कोपरो धावली. ताटली नि कुंडली कोपऱ्यान कोपरो धावली. पाशीट सगळा हिसावला, घरात होऊर इलो. पाशीट सगळा हिसावला, घरात होऊर इलो. काय मेल्या पावसान सगळो इद्वास केलो. काय मेल्या पावसान सगळो इद्वास केलो. वसरेच्या धडेवयली खूण ढापो झाली. वसरेच्या धडेवयली खूण ढापो झाली. भल्या मोठ्या पावसात मेल्या चोराक फटकी इली. भल्या मोठ्या पावसात मेल्या चोराक फटकी इली. पाटल्याच्या भीतीक भगदाड केदा पडला. पाटल्याच्या भीतीक भगदाड केदा पडला. पान्नीतला गाराफ शेजारच्या आड्यार मोडला. पान्नीतला गाराफ शेजारच्या आड्यार मोडला. कणगेतला सामान गरगरान फुगान कसा गेला. कणगेतला सामान गरगरान फुगान कसा गेला. यंदाच्या होवरान सगळाच तोंडातला वडून नेला. यंदाच्या होवरान सगळाच तोंडातला वडून नेला. काय धरू काय सोडू म्हणत धाना दिसपट झाली. काय धरू काय सोडू म्हणत धाना दिसपट झाली. काय सांगू बाये पावसान खुळी चेष्टा केली. काय सांगू बाये पावसान खुळी चेष्टा केली. नुकसानीचे पंचनामे कागदार रंगले. नुकसानीचे पंचनामे कागदार रंगले. शासनाचे निधी कपाटातच गंजले. शासनाचे निधी कपाटातच गंजले. धन्यवाद.